नोटीस मिळाल्यानंतर रुपाली पाटील यांनी घेतली अजित पवारांची भेट. रुपाली चाकणकरांवर केले गंभीर आरोप. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी त्यांच्याच पक्षातील नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी त्यांच्या विरोधात आंदोलन करत आवाज उठवला होता. आता या प्रकरणी पक्षाचे संघटन सरचिटणीस संजय खोडके यांनी त्यांना नोटीस पाठवत सात दिवसात खुलासा मागितला आहे. पक्षाच्या नोटीसीनंतर आज रुपाली ठोंबरे पाटील यांनी पक्षाचे अध्यक्ष ajitpawar यांची पुण्यात भेट घेतली. त्यावेळी त्यांनी मध्यंतरी भांडणं झालेल्या माधवी खंडाळकर यांनी देखील अजित पवारांची भेट घेतली आणि यावेळी अजित पवारांनी दोघांना समोरासमोर बसवून आपापसातील वादविवाद मिटवा असं सांगितलं. तसंच मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर ठाम असल्याचं यावेळेस ठोंबरे पाटील यांनी म्हटलेलं आहे. पुण्यातील शिवाजीनगर येथील पक्ष कार्यालयात आज सकाळपासूनच पक्षाचे अध्यक्ष ajitpawar यांच्या अध्यक्षतेखाली पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात पक्षाची बैठक सुरू असून यावेळी रुपाली ठोंबरे पाटील आणि माधवी खंडाळकर यांनी ajitpawar यांची भेट घेतली. यावेळी त्यांना याबाबत विचारलं असता त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
मला पक्षाची नोटीस नाही, मला पक्षाचं खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे. त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा, त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे. त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे.
मग आता भेट घेतली, आता काय नेमकं आता बोलणं काय झालं? समोरासमोर आले होते, काय झालं?
या या
काही या विषयी आता चर्चा काय झाली नेमकी? आता तुम्ही समोर होते.
तुम्हाला
दादा
दादा, खुलासा जी आहे ती प्रक्रिया आहे, ती कुणी जरी असेल, कुठली जरी नोटीस आली, कुठला जरी आरोप आला तर त्याच्यावर जी काही कायदेशीर माझा बचाव आहे किंवा जे सत्य आहे हे सगळं मी सत्य आणलेलं आहे आणि मी ते तिथं या कायदेशीर जेव्हा खुलासा करेल तेव्हा तो तुम्हाला पण मी देणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.